घराबाहेर पडताना रात्री उशीर होऊ नये म्हणून घरी परतण्याची घाई, छोटे कपडे घातले म्हणून टोमणे ऐकणे, अनोळखी चालकांबरोबर प्रवास करण्याची भीती, अशा अनेक गोष्टी महिला तरुणी या रोज अनुभवायला त्यांना मिळतात. मग कधीकधी स्वतःवर बंधन म्हणून नाही तर वाईट नजरेपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येक बाईला स्वतःच्या जीवनात बदल करावे लागतात. पण जर माणसांनीच बघण्याचा दृष्टिकोन बदलला, त्यांना आदराने या महिलांना वागवलं तर कदाचित अशी परिस्थिती कधीच उद्भवणार नाही. यशिका या महिला प्रवाशाने कॅबमधून प्रवास करताना नुकताच एक अनुभव शेअर केला. यशिका तिच्या नवजात बाळासह कॅबमध्ये प्रवास करत होती आणि तिच्या बाळाला स्तनपान करायचे असते. तिच्याकडे स्वतःला झाकण्यासाठी आवश्यक वस्तू होत्या, त्यामुळे तिने बाळाला स्तनपान करण्यास सुरुवात केली. हे बघताच कॅब ड्रायव्हरने परिस्थिती लक्षात घेतली आणि जाणीवपूर्वक त्याचा रिअर व्ह्यू मिरर अशा स्थितीत फिरवला की जिथून त्याला मागची सीट अजिबात दिसणार नाही. हे बघून यशिकाला धक्काच बसला तर तितकाच आनंदही झाला. महिलांना कॅब आणि ऑटोमध्ये अस्वस्थ वाटणे ही आता सामान्य गोष्ट झालेली आहे. एखादी बाई रिक्षा किंवा कॅबमध्ये बसली की त्यांच्याकडे बघण्यासाठी रिअर व्ह्यू मिररचा गैरवापर करतात. महिलांसारख्या नवीन आईसाठी बाळाबरोबर प्रवास करताना आणि त्यांना प्रवासात दूध पाजणे मोठे आव्हानच असते. अशावेळी या महिला फक्त प्रवासी नसतात तर एक आईसुद्धा असतात. त्यामुळे या ड्रायव्हरनं केलेलं कृत्य अनेक जणांना आवडलेलं आहे. आरसा फिरवल्यामुळे अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे.